भिडे गुरुजींवरील आक्षेपार्ह विधानाविरोधात Aamdar sangramjagtap यांनी मांडली भूमिका. भिडे गुरुजी हे महाराष्ट्रातील तरुणाईला घडवण्याचं मोठं कार्य करीत आहेत. rashtrwadi congress शरदचंद्र पवार गटाच्या एका पदाधिकाऱ्याने भिडे गुरुजींवर टीका करताना भिडे गुरुजी आतंकवादी घडवतात असं आक्षेपार्ह विधान केलंय. त्याचा निषेध म्हणून त्या पदाधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी police अधीक्षकांकडे करण्यात आली असून यावेळी Aamdar sangramjagtap तसेच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भिडे गुरुजी यांनी महाराष्ट्रातील तरुण पिढी घडवण्याचं काम केलंय. त्यांच्या नेतृत्वाखाली गडकोट मोहिमा केल्या जातात. गडदुर्ग संवर्धनाचं काम केलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार सर्वत्र पोहोचवण्याचं काम भिडे गुरुजी या वया भिडे गुरुजी या वयातही करीत आहेत. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची अस्मिता कायम राखण्याचं काम भिडे गुरुजी आणि त्यांच्या प्रतिष्ठानद्वारे केलं जात आहे. परंतु ज्या लोकांची विचारधाराच चुकीची आहे अशी माणसंही गुरुजींविषयी आक्षेपार्ह बोलत सुटतात. अशा लोकांवर कारवाई होणं गरजेचं असून त्यासाठी कायद्यातही तरतूद असावी आणि त्याच अनुषंगाचं निवेदन आम्ही एस पी साहेबांना दिल्याचं Aamdar sangramjagtap यांनी यावेळी सांगितलं.
भिडे गुरुजी आपण जर पाहिलं तर हे व्यक्तिमत्व बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रामधील आपल्या महाराष्ट्राची अस्मिता, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एक मोठं सिंहासन तयार करण्याच्या बाबतीमध्ये त्यांचा प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्राभर ते सातत्याने भ्रमंती करत असतात, महाराष्ट्राच्या बाहेर देखील ते फिरत असतात. गड किल्ल्यांचं संरक्षण झालं पाहिजे याच्याकरता फिरत असतात, स्वतः ते मोहीम करत असतात आणि अनेक या महाराष्ट्रातल्या लाखो युवकांना त्यांनी हे महाराष्ट्राचे किल्ले आणि किल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांचं एक वेगळं अस्तित्व कसं आहे हे टिकून राहिलं पाहिजे, हे महाराष्ट्राचं नाही तर देशाचं एक वेगळं वैभव आहे, याच्याकरता त्यांनी काम केलं. आणि कुठेतरी उठतो त्यांच्याबद्दल बोलतो, ते लोक आता कसले आहेत, कोणत्या विचाराचे, ते भारतीय नाही आहेत, ते फक्त भारतामध्ये राहतात, पण त्यांची विचारधारा ही पाकिस्तान धार्जिन आहे. त्यामुळे या लोकांचा कुठेतरी शासनाच्या माध्यमातून यांच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे, त्याच्यावर कायदे करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. तो कमाल खान काहीतरी बोलल, त्याच्याच विचाराचे लोक आता कोणतरी काहीतरी बोलतील आणि त्याला कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रतिसाद मिळतो, टी आर पी वाढतो. हे टी आर पी वाढवण्याकरता ते बोलत असतात. त्यामुळे भिडे गुरुजी हे महाराष्ट्राची एक वेगळी अस्मिता तयार झालेली आहे. त्याच्या माध्यमातून अनेक लोक आता युवक विशेषतः हे गड किल्ल्याच्या मोहिमेला जातात, ते गड किल्ले पाहायला मिळतात, त्याचा त्यांचा महाराजांचा इतिहास कळतो. त्यामुळे अशा लोकांचा निषेध करतो आणि जिथं जिथं हे लोक असे असतील त्या त्या स्थानिक लोकांनी त्याला त्याला उत्तर देण्याची आवश्यकता, फिजिकली उत्तर देण्याची आवश्यकता निर्माण.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी श्री दिनेश जोशी यांनी सांगितलं की भिडे गुरुजी शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. या पदाधिकाऱ्यांनी एखाद्या उपक्रमात सहभागी होऊन इथं काय केलं जातं ते बघावं, त्याचं मतपरिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आपली पात्रता नसताना एखाद्या मोठ्या व्यक्तीविषयी असं आक्षेपार्ह बोलणाऱ्याची विचारधाराच खराब आहे. त्यामुळे राज्यात अशी बेताल वक्तव्य करून दुफळी निर्माण करणाऱ्या प्रवृत्तींवर देशद्रोहाचा खटला चालवण्यात यावा अशी मागणी police अधीक्षकांकडे केल्याचंही दिनेश जोशी यांनी यावेळी सांगितलं.
जय श्रीराम.
परवा दिवशी राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाच्या एका प्रवक्त्याने आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्याबद्दल एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं की गेल्या काही वर्षापासून ते हिंदू तरुणांना हिंदू आतंकवादी म्हणून तयार करण्याचं प्रशिक्षण देतात. तर आता त्यांच्या पक्षाचं जे नाव आहे त्या नावातच तुम्ही सगळं त्यामध्ये येतं की त्या पक्षाची विचारधारा कोणती आहे पहिल्यापासूनची आणि त्यांना गुरुजींबद्दलचा किती तिरस्कार आहे. त्या लवांडेला मी सांगू इच्छितो की त्याला जर वाटत असेल की बा हिंदू आतंकवादी त्यात तयार होत असतील तर त्यांनी प्रतिष्ठानचे काही उपक्रम आहेत गुरुजींनी सांगितलेले, त्या उपक्रमांबद्दल त्यांनी माहिती घ्यावी आणि त्याच्यात एकदा जरी त्यांनी वर्षभरात ते उपक्रम केले तर तो त्या पक्षाचा नक्कीच राजीनामा देईन आणि तो स्वतः या प्रतिष्ठानचं काम करायला सुरुवात करा. कारण या प्रतिष्ठानचं जे काम करतात त्या मुलांमध्ये एक वेगळी खासियत आहे. त्यांच्यामध्ये या प्रतिष्ठानच्या कामातून एक वेगळी तग धग निर्माण झालेली आहे. याच्यात जो काम करतो तो व्यसनाच्या कधी आहारी जात नाही आणि त्याला देवदेश धर्माबद्दल जो आदर निर्माण होतो तो आदर इतक्या पराकोटीचा असतो की त्यातून त्याचं कुटुंब देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं त्या कुटुंबामध्ये त्याचं वातावरण तयार झालेलं असतं. तर अशा कोणी जी काही मानसिकता आहे त्यांना मी सांगू इच्छितो की आपण गुरुजींबद्दल आपण त्यांच्या पायाची धूळ सुद्धा नाही आहेत. आपण आपलं वक्तव्य करत असताना शंभर वेळा विचार करावं. तुमचा नेता चाळीस वर्षानंतर त्या रायगडावर डोलीत बसून गेला, ज्या पद्धतीने अफजल खान जायचा, आणि ब्याण्णव वर्षाचे गुरुजी आता दोन दिवसापूर्वी रायगड पायी पायी चढून गेलेत. तर एकदा तुझ्या त्या नेत्याला चढून दाखवायला लाव ते रायगड, आणि मग कोणाची विचारधारा कोणती आहे ते आम्हाला एकदा समोरासमोर येऊन भेट, मग तुला आम्ही त्या पद्धतीने त्याचं उत्तर देऊ. असं या निमित्ताने अहिल्यानगरच्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आम्ही एस पीला निवेदन दिलंय की अशा मानसिकतेच्या लोकांवर देशद्रोहाचा आणि समाजामध्ये वितुष्ट निर्माण होईल आणि काहीतरी त्यातून समाजामध्ये काहीतरी दुफळी निर्माण होईल असं जे काही वक्तव्य करत आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर शासन त्यांच्यावर करावं अशी एक विनंती आज आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून या एस पीला केलेली आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.